नमस्कार, VASAI VIKAS LIVE मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण आहोत बांद्रा जिल्हाधिकारी कार्यालय येथे. आज राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली धर्मवीर आनंद दिघे ऑटो रिक्षा तथा मीटर टॅक्सी चालक मालक महामंडळाची आज मीटिंग संपन्न झाली. यामध्ये 1 मार्च 2025 रोजी या महामंडळाची उद्घाटन होणार आहे आणि महामंडळाची अनुदान देण्याची सुरुवात होणार आहे. जवळजवळ 15,000 ज्येष्ठ नागरिकांनी या महामंडळाची नोंदणी केलेली आहे. यावेळेस 1 मार्च या परिवहन कार्यालयाच्या स्थापनेच्या दिवशी याचं अधिकृतरित्या उद्घाटन होणार असल्याचं परिवहन मंत्री यांनी जाहीर केलेलं आहे. यामध्ये या महामंडळामध्ये विविध आज राज्यातील विविध रिक्षा संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं होतं. त्यामध्ये त्यांच्या सूचना, त्यांच्या हरकती यामध्ये मागून घेतल्या आहेत. त्याचाही समावेश, ज्या योग्य सूचना आहेत त्यांचाही समावेश या महामंडळाच्या पुढील वाटचालीसाठीचे किंवा त्यांच्या सादर करण्यात येणार आहे. ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे अध्यक्ष महेश कदम यांनी देखील या महामंडळाच्या नोंदणी प्रकरणी पारदर्शकता आणण्यासाठी काही सूचना मांडल्या आहेत, त्याचाही त्यामध्ये अंतर्भूत करण्यात येणार आहे. विविध रिक्षा संघटनांनी, ठाण्यातील रिक्षा संघटनांनी व कोकण रिजन संघाने अध्यक्ष यांनी ज्या ज्या सूचना मांडल्या आहेत त्या देखील त्याच्यातील काही महत्त्वाच्या सूचना या महामंडळात अंतर्भूत करण्यात येणार आहे असे जाहीर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केले. 1 मार्च रोजी ठराविक प्रतिकात्मक म्हणून 10 ते 20 रिक्षा टॅक्सी चालकांना 10,000 रुपयाचं अनुदान या महामंडळामार्फत देणार असून याच्या ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. लवकरच जिल्हास्तरीय या सभासद नोंदणीची प्रक्रिया सुरू होईल असे परिवहन मंत्री यांनी जाहीर केले आहे. सर्व रिक्षा चालकांनी याचा आपापल्या युनियनशी संपर्क साधून या योजनेचा लाभ कसा आहे, कशा पद्धतीने मिळणार आहे याची माहिती जाणून घ्यावी. धन्यवाद.
सगळ्यांना सोयीचं पडावं यासाठी तुम्ही काही त्या त्या जिल्ह्यांमध्ये काही
नाही, प्रामुख्याने यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सर्व अधिकार देणार आहोत आणि 3 अशासकीय सदस्य प्रत्येक जिल्ह्यातून नियुक्त करणार आहोत. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन होईल आणि त्या समितीनं 3 अशासकीय सदस्यांची नियुक्ती जिल्हाधिकाऱ्यांकडे करायची आहे आणि ते जिल्हाधिकाऱ्यांची नावं आमच्याकडे पाठवायची आहे, जेणेकरून ते आम्ही अधिकृत करेल. परंतु विकेंद्रीकरण करण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्येच याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि जास्तीत जास्त आमच्या जिल्हानिहाय त्या रिक्षा चालकांना आणि टॅक्सी चालकांना त्याचा फायदा होईल.
तुम्ही 10,000 रुपये त्यांना पुरस्कार म्हणून देणार आहात, मात्र एकीकडे लाडक्या बहिणीमुळे अनेक योजना बंद करण्याच्या मार्गावर आहेत.
थांब ना, एक कंटिन्युटी घेऊ नये आपण, थोडं वेगळं आहे.
सर, किती वार्षिक किती अनुदान रिक्षावाल्यांना देणार आहात प्रत्येक 65 वर्षावर?
त्याच्यावर.
नाही, फक्त 10,000 रुपये एकदाच 65 वर्षावरील ज्यांनी त्या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये वास्तव्य असणं गरजेचं आहे. 5 वर्ष त्यांनी रिक्षा चालवलेली असणं गरजेचं आहे. तसा त्यांच्याकडे लायसन्स आणि त्याचा जो बॅच आहे तो असणं गरजेचं आहे. ह्या काही अटी आहेत. सरसकट सगळ्यांना काही आम्ही ते देणार नाही आहोत. आणि हे मंडळ आहे, ह्या मंडळाच्या माध्यमातून जास्तीत जास्त टॅक्सी आणि रिक्षा चालकांना त्याचा फायदा व्हावा. दुसरं महत्वाचं की या योजनेचा लाभधारक जी लोक होतील त्यांनी मंडळाचं सदस्यत्व म्हणजे 500 रुपये भरून सदस्यत्व त्यांनी स्वीकारायलाच पाहिजे. परत वर्षाला त्यांना 300 रुपये आम्हाला फी, वार्षिक फी भरायला पाहिजे. अशा काही सूचना सुद्धा आम्ही म्हणजे ह्या योजनेमध्ये अंतर्भाव करत असताना आम्ही त्यांच्याकडनं पैसे पण घेत आहोत. म्हणजे असं नाहीये की सरसकट त्यांना ती मोफत आम्ही देतोय, परंतु 500 रुपये सभासद फी आणि 300 रुपये वार्षिक फी, ही फी सुद्धा आम्ही त्यांच्याकडनं घेतोय.
म्हणजे आर्थिक चणचण भासण्याची काय गरज भासणार नाही किंवा आर्थिक अडचणीत असं काय येणार नाही. शासनाला स्वतंत्र असं तरतूद वेगळी आता करावी लागणार नाही.
स्वतंत्र मंडळ स्वतंत्र ह्याच रिक्षा चालकांच्या आणि टॅक्सी चालकांच्या ह्याच पैशाच्या माध्यमातून मंडळ कसं व्यवस्थित होईल, सदन होईल आणि त्याचबरोबर जर गरज पडली तर शासनाचं त्यात अनुदान असेल.
तर रिक्षा चालकांच्या सोयीकरता किंवा त्यांच्या.
आनंद दिघे साहेब, धर्मवीर आनंद दिघे साहेब ऑटो रिक्षा टॅक्सी मीटर महामंडळाची स्थापना केली आणि त्यानंतर आपल्याकडे राज्यामध्ये आचारसंहिता सुरू झाली. आज या महामंडळाची पहिली बैठक आज या ठिकाणी संपन्न झाली. या महामंडळामध्ये ही अनेक वर्षापासून मागणी होती की जे मीटर टॅक्सी आणि ऑटोचे जे चालक आहेत त्या लोकांना कल्याणकारी महामंडळ असावं आणि या महामंडळाला त्यांच्या आता वेगवेगळ्या कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या राबवाव्यात. निश्चितपणे याच्याकरता काही उत्पन्नाचे स्रोत पण आपल्याला निर्माण करावे लागतील, त्याची देखील आज आम्ही चर्चा केली. आज मुख्यत्वे करून माननीय मंत्री महोदय जे याचे अध्यक्ष आहेत त्यांच्या सूचनेप्रमाणे आणि त्यांनी प्रस्ताव केल्याप्रमाणे 65 वर्षावरील जे चालक आहेत त्यांना आपण एक सन्मान निधी म्हणून त्यांचा आपण गौरव करणार आहोत. तर त्याची रक्कम देखील आजच्या याच्यात त्यांनी मंजूर केली आहे की प्रति व्यक्ती ते 10,000 रुपये आपण त्याला एक सन्मान निधी देऊ. आणि येणाऱ्या काळामध्ये आजची पहिलीच बैठक असल्यामुळे ही एक योजना आम्ही या ठिकाणी जाहीर केली आणि बाकी हळूहळू आम्ही याच्या योजना आता करणार आहेत. याचं जे कार्यालय आहे सध्या चर्चगेटला एका ठिकाणी आहे, परंतु ठाण्यामध्ये याचं मुख्यालय असावं अशी देखील या ठिकाणी चर्चा झाली. त्या दृष्टीने आम्ही आता आम्हाला माननीय मंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत. आम्ही त्याप्रमाणे त्या ठिकाणी ठाण्यात देखील एखादं कार्यालय आम्ही याचं नवीन हेडक्वार्टर त्या ठिकाणी आम्ही सुरू करू.
मुख्य कार्यालय ठाण्यामध्ये असणार आहे.
ठाण्यामध्ये.
हो हो, मुख्य कार्यालय ठाण्यामध्ये असणारे प्रामुख्यानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या दिघे साहेबांच्या नावानं हे मंडळ स्थापन केलं आणि 27 जानेवारी हा त्याचा वर्धापन दिन आम्ही आता निर्णय असा घेतलेला आहे की 27 जानेवारी हा वर्धापन दिन असेल आणि 50 कोटी रुपयाची भरघोस तरतूद ह्या मंडळामध्ये करण्यात आलेली आहे. आणि प्रामुख्यानं धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा मीटर्स टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळ कल्याणकारी मंडळ असं त्याचं नाव असणार. त्याचं आम्ही लोगोचं प्रकाशन सुद्धा 1 मार्च रोजी करणार आहोत, कारण आमचा जो ट्रान्सपोर्ट डे आहे, परिवहन दिवस आहे, त्या दिवशी परिवहनच्या मुख्य कार्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्याचबरोबर हे जे कल्याणकारी मंडळ आम्ही निर्माण केलेलं आहे त्या मंडळाच्या माध्यमातून जे काही आदर्श रिक्षा चालक आहेत त्यांना आम्ही पुरस्कार सुद्धा त्यावेळेस देणार आहोत. आणि 65 वर्षावरील जे काही रिक्षा चालक आहेत ज्यांनी 5 वर्षापूर्वीची ज्यांची नोंदणी आहे त्यांना प्रत्येकी 10,000 रुपये अशा प्रकारचं अनुदान म्हणायला हरकत नाही किंवा पुरस्कार नाही, एकदाच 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 10 म्हणजे ज्यांनी 65 वर्षावरील रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक आहेत त्यांना आम्ही 10,000 रुपये पुरस्कार म्हणून देणार आहोत.
महिना का वर्ष?
जे आजच्या घडीला राज्यामध्ये आमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी जी माहिती काढली त्यामध्ये 14,600 किती 14,387 65 वर्षावरील हे चालक आहेत त्यांना तो आम्ही ह्या वर्षी ती रक्कम देणार आहोत. परंतु काही त्यामध्ये अटी आणि नियम आहेत, म्हणजे किमान 5 वर्ष तरी त्यांची नोंदणी असणं गरजेचं आहे वगैरे अशा प्रकारच्या काही अटी आहेत. त्या अटीला जे पात्र ठरतील त्यांना 10,000 रुपये आणि एक 5 रिक्षा चालकांचा आणि टॅक्सी चालकांचा सन्मान 1 मार्च ह्या रोजी आम्ही करण्याचं निश्चित केलेलं आहे. अनेक योजना ह्या रिक्षा मंडळाच्या माध्यमातून रिक्षा चालकांना आणि टॅक्सी चालकांना देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि या मंडळाचे निर्माते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ज्या सूचना येतील त्या सूचनांची अंमलबजावणी केली जाईल. राज्यामध्ये 1 लाखापेक्षा जास्त हे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक आहेत त्यांना ह्या योजनेचा फायदा होईल. आम्ही काही संघटनांशी सुद्धा चर्चा केली आणि खरोखर अतिशय स्तुत्य उपक्रम आमच्या सरकारनं राबवल्याबद्दल त्यांनी आमचं कौतुकही केलं, परंतु ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी आमचा प्रयत्न राहील. आणि भविष्यामध्ये आज 50 कोटी रुपयाची उलाढाल असलेले हे मंडळ भविष्यामध्ये अजूनही मोठं करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून रिक्षा चालकांना भविष्यामध्ये कर्जाच्या माध्यमातून सुद्धा काही उपलब्धता, जशी ST महामंडळाची बँक आहे तशा प्रकारची बँक सुद्धा निर्माण होऊन घरं घेण्यासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गरजा लक्षात घेता रिक्षा चालकांच्या आणि टॅक्सी चालकांच्या याचा विचार करून सुद्धा हे मंडळ कसं मोठं करता येईल आणि धर्मवीर आनंद एके साहेबांचं जे स्वप्न होतं ते त्याची पूर्तता कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
सर, तुम्ही म्हणालात की राज्यातील
त्यांच्या सुनवाईमध्ये असं म्हटलं, लाडकी बहीण योजनेला धरून एक याचिका, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की दुर्दैवाने मोफत योजनेमुळे लोक कामं करण्यास तयार नाही, त्यांना मोफत रेशन मिळत आहे, त्यामुळे कोणी काम न करता त्यांना पैसे कमवत आहेत, पैसे मिळत आहेत.
सुप्रीम कोर्टात
नाही, कसं आहे, सुप्रीम कोर्टाचे काल एका निकालाच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टानं ते आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु ही रिक्षा मंडळ जे आम्ही रिक्षा आणि टॅक्सी मंडळ जे आहे ते मोफत योजना नाही आहे, त्यांचेच पैसे आमच्याकडे येत आहेत आणि त्या पैशाचा विनियोग त्यांच्यासाठीच आम्ही करतोय, त्यामुळे आम्ही काही मोफत पैसे त्यांना देत नाही आहोत. त्यामुळे बाकीच्या योजनांमध्ये आणि ह्या योजनेमध्ये फरक आहे.
ते सरकारचे मंत्री म्हणून प्रश्न विचारतोय की गवई मॅडमनी जो जो पिक्चर पास केला त्याच्यावर काय म्हणणं आपलं?
नाही,
योजनेतून पैसे दिले जातात, लोक काम करत नाहीत.
माननीय सर्वोच्च न्यायालयानं निकालामध्ये जर काही म्हटलं असेल तर त्या निकालावर किंवा त्यांच्या ज्या भावना त्या भावनांवर मी मत व्यक्त करणं योग्य होणार नाही, कारण ते न्याय प्रकरण न्यायालयीन आहे आणि त्या विचार म्हणजे त्यांच्या ज्या भावना आहेत तो काही निर्णय त्यांनी दिलेला आहे, परंतु त्यांच्या भावनांवर मत व्यक्त करणं पण योग्य नाही.
पण साहेब,
भांडवल आहे, परंतु 67 कोटी रुपये सगळ्यांनी जर नोंदणी केली तर 67 कोटीपेक्षा जास्त आम्हाला निधी उपलब्ध होणार आहे. आणि आम्ही 10,000 जे देणार आहोत सगळ्यांना, म्हणजे आता जरी पूर्णच्या पूर्ण सगळ्या 14,300 जे आहेत त्यांना पूर्ण जरी दिले तरी ते 15 कोटीच्या आसपास जातात.
सर,
सरकारकडून काय विशेष फंड 50 कोटीच्या व्यतिरिक्त या सगळ्या योजनेकरता, त्याच्या व्यतिरिक्त म्हणून, त्याच्या व्यतिरिक्त ते महामंडळा करताय बाबा भांडवल.
नाही, 50 कोटी शासनानंच दिलेले आहे भागभांडवल म्हणून, नाही गरजच नाही, कारण आम्ही फक्त नामधारी आहोत, आम्ही चालवणारे आहोत. हे रिक्षा म्हणजे संस्था जी आहे त्या रिक्षा चालकांची आणि टॅक्सी चालकांचीच असणार आहे, कारण त्यांच्याच पैशातून आम्ही ह्या योजना करणार आहोत आणि त्याचा फायदा त्यांना मिळणार आहे.
लाडकी बहीण योजनेसारख्या लाडक्या रिक्षावाला योजना काही
सर, तुम्ही
आता बघा, सगळे लाडकेच आहेत, लाडके पत्रकार पण आहेत.
सर, तुम्ही मात्र ही सगळी योजना आणताय, मात्र या अगोदर रिक्षा चालक संघटनेच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, त्यांच्याकडे खरं तर त्यांच्या नोंदणी आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा हा रिक्षा चालकांवर भर नाही का 500 रुपये तो सदस्य म्हणून नोंदणी वेगवेगळ्या संघटना आहेत ऑलरेडी.
नाही, पण तुम्ही म्हणताय त्या संघटनेचे पैसे वेगळे, पण हे लाभधारक आहे, त्या संघटनेच्या माध्यमातून ते लाभधारक होत नाही, ह्या योजनेच्या माध्यमातून ते लाभधारक होणार आहेत. त्यांना वेगवेगळ्या योजना ज्या आहेत ज्या आमच्या मंडळाच्या, त्या योजनेचा लाभ होणार आहे त्यांना, त्यामुळे यातनं फायदा आहे. आणि जे आज ना उद्या प्रत्येक रिक्षा चालक, टॅक्सी चालक हा 65 वर्षाचा होणार आहे, त्यांनी दिलेले पैसे ते त्याला 10,000 रुपये तर ते असे 65व्या वर्षी परतच मिळणार असं म्हणायला हरकत नाही.
तुम्हाला शासकीय कर्मचारी नियुक्ती जर बघितली असेल तर 60 वर्षाची, रिक्षा चालकांना 65 वर्ष, त्यामुळे
हो, तुमची जी म्हणणं आहे तसंच आमच्या संघटनेच्या लोकांनी पण आता सांगितलं होतं की 65 का आम्हाला म्हणजे 60 पर्यंत ती मर्यादा करावी, तर त्यावर आमचा विचार चालू आहे.
राजकीय प्रश्न घेतो. अजित पवारांना भेटायला गेला असता त्यांनी निवेदन देखील स्वीकारलं नाही, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता माझ्याकडे निधी नाहीये आणि तुम्हाला देऊ शकत नाही.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी कालच ह्या बाबतीत आपण स्पष्ट मत व्यक्त केलं आहे की शिवभोजन थाळी किंवा ज्येष्ठ नागरिक शिव तीर्थदर्शन योजना ह्या बंद होणार नाही.
राजन साळवी यांनी ठाण्यामध्ये शक्ती प्रदर्शन करत प्रवेश केलेला आहे. ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जातो.
राजन साळवींसारखे इतर अनेक नेते मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. आता कालच मीरा भाईंदरचे उबाठाचे माजी आमदार गिलबर्ट मेंडोसा आणि 3 नगरसेवकांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्यामुळे हे प्रवेश चालूच आहे.
म्हणजे पूर्ण
ऑपरेशन टायगर पुढे जात आहे. ऑपरेशन टायगर हे हळूहळू
चालूच आहे. लोकांना एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जी काही विकास कामं ह्या राज्यामध्ये आकर्षित होऊन किंवा त्यांना ज्या पद्धतीनं लोक आज खरा बाळासाहेबांचा अनुयायी मानत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे लोक आकर्षित होऊन प्रवेश करतात.
लोकप्रतिनिधी किंवा मिनिस्टर डिनर डिप्लोमसी जी आहे त्या डिप्लोमसीला जाण्याच्या आधी आमची परवानगी घ्यावी असं कळवावं, असं शिवसेनेच्या म्हणजे उबाठा गटाच्या सर्व आमदार खासदारांना आदित्य ठाकरे यांनी काल दिल्लीत बैठक घेऊन सांगितलं.
चांगलं आहे, बऱ्याच वर्षानंतर त्यांना ह्या गोष्टीची आज जाणीव झालेली आहे.
असं देखील आहे. शिवभोजन थाळी जवळपास बंद होत आलेली आहे. अजित पवारांना
बघा, ही तुमच्या माध्यमातून ह्या बातम्या सगळीकडे जात आहेत. शिवभोजन थाळी किंवा लाडक्या बहिणीची योजना किंवा अजूनही काही हा, ते ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना, ही योजना बंद करणार म्हणून तुमच्या माध्यमातून त्या बातम्या येत आहेत, पण त्या कपोकल्पित आहेत.
तीर्थाटन.
ह्या कुठल्याही अशा योजना बंद होणार नाही, शासनाचा तसा विचारही नाही आहे आणि शासन सक्षम आहे. आम्ही आमचे जे काही उत्पन्नाचे स्रोत आहे ते वाढवण्याचा प्रयत्न करतो. आता आरटीओचंच उदाहरण, गेल्या वर्षी आमचं 15,000चं उद्दिष्ट होतं, आम्ही यावर्षी 17,000चं करायचं टार्गेट केलं. म्हणजे 2,000 आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून शासनाला कसे जास्त मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यामुळे आम्ही उत्पन्नाचे स्रोत वाढवून सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त फायदा आणि सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तुम्ही आरटीओचा स्रोत वाढवायचं सांगतायत, मात्र ज्या
नाही, नाही.
हिंदी में हिंदी वाला.
फाईन आहेत.
थांब ना 2 मिनिटं.